भरतखंडात अनेक पतिव्रता प्रसिद्ध आहेत, पण त्यात सावित्री हीच आदर्श मानलेली आहे. एखाद्या सुवासिनीने दुसऱ्या स्त्रीला नमस्कार केला असता ती जन्मसावित्री हो असाच आशीर्वाद तिला देते. सावित्री हे भारतीय संस्कृतीचे अखंड सौभाग्याचे प्रतीक ठरले आहे. पूर्वी भद्रदेशात अश्वपती नावाचा एक परमधार्मिक व प्रजापालन तत्पर असा राजा होऊन गेला. त्याला सर्व सुखे होती, पण पोटी संतान नसल्यामुळे तो फार दुःखी होता. त्याने उग्र तपश्चर्या करून ब्रह्मपत्नी सावित्रीला प्रसन्न करून घेतले. तिने राजाला तुला सर्वगुण संपन्न, तेजस्वी व लावण्यवती कन्या होईल असा वर दिला. त्याप्रमाणे राजाला कन्या झाली. सावित्रीच्या कृपाप्रसादाने झाली म्हणून राजाने तिचे नाव सावित्री ठेवले. होता होता सावित्री मोठी झाली, पण तिच्या गुणसंपदेने व तेजस्वीपणामुळे दिपून कोणी राजपुत्र तिला वरायला तयार होईना. तेव्हा राजाज्ञेने ती स्वतःच राजपुरोहिताबरोबर वरसंशोधनार्थ बाहेर पडली. शाल्व देशाचा राजा द्युमत्सेन याचा पुत्र सत्यवान याला तिने पसंत केले. द्युमत्सेन अंध होता व शत्रूंनी राज्यभ्रष्ट केल्यामुळे तो आपली पत्नी व एकुलता एक मुलगा यांच्यासह अरण्यात राहत होता. सत्यवानाला मनाने वरून सावित्री घरी परतली. त्यावेळी नारद मुनी तिथे आलेला होता. सावित्रीने सत्यवानाची निवड केली हे ऐकून नारदाला दुःख झाले. तो अश्वपतीला म्हणाला, सत्यवान अल्पायुषी असून आजपासून एका वर्षाने त्याचा मृत्यू होणार आहे. तेव्हा सावित्रीने दुसरा वर निवडावा. पण सावित्री आपल्या निवडीबाबत अढळ राहिली. तेव्हा तिला आशीर्वाद देऊन नारद निघून गेला. त्यानंतर अश्वपतीने सावित्रीचा सत्यवानाशी विवाह करून दिला. सावित्रीने मग उंची वस्त्राभरणांचा त्याग केला व ती साधी वस्त्रे नेसून राहू लागली. सासू सासरे व पती यांची सेवा करण्यात ती आपला दिवस घालवू लागली. सत्यवानाचा मृत्यू चार दिवसांवर येऊन ठेपला. तेव्हा सावित्रीने त्रिरात्र सावित्री व्रत करण्याचा संकल्प केला. व्रताचे तीन दिवस संपले व चौथा दिवस उजाडला. हाच सत्यवानाचा मृत्युदिन होता. त्या दिवशी सत्यवान दर्भ व काष्ठे आणण्यासाठी वनात गेला. तेव्हा सावित्रीही त्याच्याबरोबर गेली. सरपणासाठी लाकडे तोडीत असता एकाएकी सत्यवानाचे डोके दुखू लागले, म्हणून सावित्रीच्या मांडीवर डोके ठेवून थोडा वेळ निजला. तेवढ्यात यमदूत त्याचे प्राण हरण करण्यासाठी तेथे आले, पण सावित्रीच्या तेजामुळे ते सत्यवानाचे प्राण हरण करू शकले नाहीत. तेव्हा यमधर्म स्वतः तिथे आला आणि सत्यवानाचे प्राण खेचून घेऊन जाऊ लागला. सत्यवानाच्या शवाला कोणी स्पर्श करू नये म्हणून ती तजवीज करून सावित्री ही यमधर्माच्या मागून निघाली. यमधर्माने तिला परत जायला सांगितले, पण सावित्री म्हणाली, माझा नवरा जिथे जाईल तिथे मला जायलाच हवं. वारंवार नकार देऊनही सावित्री मागे मागे चालत राहिली. सावित्रीची निष्ठा आणि पतीची भक्ती पाहून यमाने प्रसन्न होऊन तिला तीन वरदान दिले.
एक वर म्हणून सावित्रीच्या आंधळ्या सासू सासऱ्यांना डोळे दिले, दुसरा वर म्हणून तिला हरवलेले राज्य परत केले आणि तिसरे वरदान म्हणून सावित्रीने संतान प्राप्तीचे वर मागितले. कोणताही विचार न करता यम प्रसन्न झाला आणि अस्तु म्हणाला. वचनबद्ध यमराज पुढे सरकू लागले. सावित्री म्हणाली की भगवंता, मी एक सद्गुणी आणि शीलवान पत्नी आहे आणि तू मला संतान होण्याचे वरदान दिले आहे. हे ऐकून यमराजाला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. आई वडिलांना दिव्य प्रकाश मिळाला आणि त्यांचे राज्यही परत मिळाले. सर्वांना आनंद झाला. सावित्रीने यथाविधी पारणे व व्रताचे उद्यापन केले. त्यानंतर अनेक वर्षे राज्योपभोग, ऐश्वर्य, पुत्रप्राप्ती इत्यादी सुखे उपभोगून शेवटी ती दोघे स्वर्गाला गेली. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यूट्यूबवर सुद्धा आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. धन्यवाद.